ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
भोकर विधानसभेचे आमदार आ.श्रीजयाताई अशोकराव चव्हाण यांनी भाजप नांदेड उत्तर जिल्हा अध्यक्ष अॅड. किशोरभाऊ देशमुख यांच्या अर्धापूर येथील जिल्हा कार्यालयाला भेट दिली असता त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच माजी नगरसेवक तुकाराम साखरे, राष्ट्रीय चर्मकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन जोगदंड व सामाजिक कार्यकर्ते संजय डुबे यांचा वाढदिवस मान्यवरांच्या उपस्थित साजरा करण्यात आला. यावेळी अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार तानाजी नरखेडे, हिमायतनगर.